सर्वांना नमस्कार. आजच्या या सेवापूर्ती समारंभाचे सत्कार मूर्ती आपल्या सर्वांचे लाडके निकम काका, त्याचबरोबर तराळे मुलांच्या तराळे मुले शाळांचे मुख्याध्यापक श्री जंगम गुरुजी, निकम मॅडम आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. आज मी अगदी अचानक या ठिकाणी उभा आहे, नियोजनात नसताना सुद्धा संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल आभार. निकम काका आज आपल्या सर्वांचे आपण पालक म्हणतो, कुटुंब प्रमुख म्हणतो. खरं तर त्यांचा माझा सहवास गेल्या 30 वर्षापासून. आज ते जवळजवळ आपल्या पाटण तालुक्याच्या निम्म्या तालुक्याचे गट शिक्षण वगैरे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. काका मी नुन्यामध्ये असताना एकत्र 8 वर्ष जवळजवळ काकांच्या सहवासात काम करण्याचं, एक सहकारी शिक्षक म्हणून काम करण्याचं संधी मिळाली. त्यावेळी ते पदवीधर होते आणि त्यानंतर पुन्हा त्यांच्याच हाताखाली केंद्रप्रमुख म्हणून काका आले आणि तोही एक अनुभव चांगला मिळाला. प्रत्येक व्यक्तीकडं घेण्यासारखे खूप चांगले गुण असतात, फक्त आपण काय घेतो काय वेचतो याच्यावर बरंचसं अवलंबून ठरतं. काकांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेचा सदुपयोग करणे हा गुण त्यांच्याकडून घेण्याचा. कारण आमच्या नुन्यात असताना आम्ही 3 खोल्या असायच्या आणि तासवारी असायची. एका पोटापोटी तासाची बेल झाली काका दारात येऊन उभे राहायचे आणि माझा पाठीमागचा माझा चाललेला तासाचा विषय बाजून राहिलेलाच असायचा. त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांची 5-10 मिनिटं मीच घ्यायचो, परंतु काका करेक्ट वेळेत दारात उभे असणार आणि त्यामुळे त्यावेळी आमची नुन्यामध्ये जी टीम चांगली तयार झालेली होती ती भागामध्ये अतिशय त्यावेळी नुनी शाळा नावलौकिक अशी मिळवलेली शाळा होती. आजही नुन्यातले विद्यार्थी जर नाव काढायचे म्हटलं तर काकांचे नाव काढतात, आमचं नाव काढतात, त्यांच्या सगळ्या स्टाफचं अजून सुद्धा ती मुलं रस्त्यात जरी कुठं भेटलं तरी आदरानं खाली वाकून नमस्कार करतात. ही फक्त एका ठिकाणचं आहे, म्हणजे अशा प्रकारे जाईल प्रत्येक ठिकाणी त्यांनी तो आदर तो सन्मान काकांनी मिळवलेला आहे. केंद्रप्रमुख झाल्यानंतर
जागा आहे का?
पुढे आहे की तिथं मध्ये मध्ये तिथं पुढे जावा सर.
आपल्याला खरं तर आम्ही जुन्या काळातली, म्हणजे फार जुनं नाही, परंतु तरी सुद्धा त्या नवीन मुलांच्या दृष्टीनं त्यांच्या तुलनेमध्ये आम्ही काही तंत्रस्नेही नाही.
असं अजून मोरगिरीची यायची ती बसायला जागाच नाही, पण मोरगिरीची मध्ये दोन येणार की
परंतु काका केंद्राचं काम स्वतः एकटं करायचे. आज त्यांच्या जोडीला आमचे जाधव सर आहेत, जाधव सरांनी सुद्धा सगळं शिकून घेतलेलं आहे, ते स्वतः सुद्धा टेक्नोसेवी आहेत. म्हणजे हे जे गुण आहे हे आपल्याला घेण्यासारखे आहेत. याचबरोबर आपल्या भागातील सगळे शिक्षक आनंदित कसे राहतील, सगळ्यांचे वेळच्या वेळी समस्या कशा सोडवता येतील याकडे त्यांचा नेहमी कटाक्ष असायचा. कधीही काकांना फोन करा, ते म्हणणार आहेत की बा आता काय मी तुम्हाला सांगू शकत नाही, ज्या त्यावेळी तुमच्या शंकेचं निरसन होणार. म्हणजे अशा प्रकारे सगळ्यांच्यावर प्रेम करणारे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे, बरोबर घेऊन जाणारे असे आमचे मित्र, सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मित्राप्रमाणे वागवणारे. काकांच्या आता वैयक्तिक आयुष्यात सुद्धा त्यांच्या कुठल्या इच्छा राहिल्या नाहीत. त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न झाली, छानपैकी दोन सुना आलेल्या आहेत, आता प्रमोशन मिळालेलं आहे. आता फक्त एक काम करा निकम मॅडम, तुम्ही थोडी रजा काढा. मी लिहिलेलं एक पुस्तक आहे ते आज खरं आता मला अचानक बोलवल्यामुळे मला देता नाही, तुम्हाला भेट दिला असतं, म्हणजे नंतर नक्की देतो, मिळाले.
आणि फिरायचं <laughs> अगोदरच वेळ आला.
<laughs> तर भूतानला जा, दार्जिलिंगला जा, सिक्कीमला जा, देशात सगळं पर्यटन करा, परदेशात जावा, तब्येत चांगली आहे, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, आनंदी जीवनशैली आहे तुमची, शेताकडे फेरफटका मारता, त्यामुळं निश्चितपणे आरोग्य तुमचं चांगलं राहणार आहे. सर्वांशी मिळून मिसळून घेण्याचा तुमचा स्वभाव आहे, त्यामुळं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो यापुढील आयुष्यासाठी. तसेच जंगम सर, तुम्हाला सुद्धा तुमच्या मॅडमनी दररोज डबा दिला असेल, मॅडम आहेत असेल नाही, मग त्यांच्यामुळे तुम्ही 38 वर्ष झाली असेल, किती किती वर्ष सेवा झाली? 38 वर्ष. काकांची सुद्धा 38 वर्ष सेवा झाली. या प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका खंबीर स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. काही ठिकाणी यशस्वी स्त्रियांच्या बाबतीत सांगतो, पुरुषांचा सुद्धा तुम्हाला पाठिंबा असतो, असं नाही आता. तर यापूर्वी ती म्हणून ती मी थोडीशी सुधारणा केली त्यामध्ये. तर तुम्ही दोघांना उत्तम आरोग्य आयुष्यासाठी उत्तम आरोग्य लाभो या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तुम्ही पर्यटन करा, आपले आवडते छंद जोपासा, आवडत्या कामात वेळ घालवा, एवढ्यात तुमच्या दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, पुन्हा एकदा तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बाबा. साहेबांच्या बद्दलचं जे आपलं मत होतं आणि भावी आयुष्यातील त्यांना देणाऱ्या शुभेच्छाचा जो भाग होता तो मांडला.